तू रे विठ्ठला तू. पाहिले रुक्मिणीची नाणी, पाहिली रुक्मिणीची नाणी, बादगाची झाली दुनी विठ्ठला तू रे विठ्ठला तू. बादगाची झाली दुनी विठ्ठला तू रे विठ्ठला तू. पाहिला विठ्ठलाचा कळस, पाहिला विठ्ठलाचा कळस, सगळा गेला माझा आळसन विठ्ठला तू रे विठ्ठला तू. सारा गेला माझा आळसन विठ्ठला तू रे विठ्ठला तू. पाहिले विठ्ठलाचे मुख, पाहिले विठ्ठलाचे मुख, आरवली तान भूकन विठ्ठला तू रे विठ्ठला तू. आरवली तान भूकन विठ्ठला तू रे विठ्ठला तू. चार पार रात्र झाली, चार पार रात्र झाली, फेरी विठ्ठलाची आली, फेरी विठ्ठलाची आली. तुका म्हणे कोण दारी, तुका म्हणे कोण दारी, दारी विठ्ठल सावळा, दारी विठ्ठल सावळा. गळ्यात पकाच्या माळा, गळ्यात पकाच्या माळा, पितंबराची कवली काच, पितंबराची कवली काच, फुलं याचे सावकास, फुलं याचे सावकास, मडक्या तोडक्या बाजा, काटा वेकलीच्या शेजा. झोप आली आनंदाची, गोट सांगा फिरतीची. उठा उठा चकर पाणी, उजडल म्हणती जेनी. देव उठले गरबाडूनी, तपक पडले भूमे ठाई. ब्राह्मण आले देव पूजाशी, तपक नाही देवा पाशी. सख्या विठ्ठलाची.